नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दहा फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला काही दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आज बाजार आहे मित्रांनो, आज दर शनिवारी बाजार भरतो. बाजार नऊ वाजेनंतर भरायला सुरुवात होते, दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. आज जळगाव जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो, तालुका चाळीसगाव. तर इथं दोन ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. एक दुधाचा मशीनचा एक या शेडमध्ये बाजार भरतो मित्रांनो, शेडजवळ, आणि लागण मशीनचा बाजार गेटजवळ भरतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तू काय किंमत आहे म्हशीची? किती किंमत आहे भाऊ म्हशीची? किंमत किती? किंमत सत्तर हजार रुपये का? कुठले आपण? किती दिवस बाकी हिला?
काय एक दिवस बाकी.
दहा एक दिवस बाकी आहे का? इथं बाजारात मागितले का कोणी?
मागे ना एकावन्न पर्यंत मागताय.
कितीपर्यंत मागताय? एकावन्न पर्यंत मागताय का? बरं, कुठले आपण?
वडाळा वडारी.
वडारा वडारी. नंबर वगैरे आहे का तुमचा? मोबाईल नंबर
आहे ना, ते मारामार करशील.
सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन साठ एक्क्याऐंशी.
हम्म हम्म ओके. काय किंमत वगैरे भाऊ?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये का? कुठले आपण?
सायगावन.
सायगव्हाण. किती दिवस बाकी हिला?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस आहे का? इथे काही मागणी लागली का बाजारामध्ये? मागणी लागली का बाजार? कितीपर्यंत मागताय?
साठ.
साठ पर्यंत का? नंबर आहे का आपला?
हो आहे ना.
बोला बरं.
नव्वद शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव झिरो दोन.
नाव काय आपलं?
सुनील महाले.
चालेल बरं. तर मित्रांनो इथं काही शेतकऱ्यांच्या पण म्हशी आलेले असतात आणि काही व्यापाऱ्यांच्या पण आहे. हो, काय किंमत आहे भाऊ या म्हशीची? काय किंमत वगैरे? ही एक आपली, हिची काय किंमत आहे?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये का?
बच्चा नाही पण
बच्चा नाही का? किती लिटर दूध येईल?
अडीच अडीच तीन तीन लिटर दूध.
तीन तीन लिटर दूध आहे का? आणि हो
तिला तीन तीन लिटर दूध.
हिला पण तीन तीन लिटर आहे का? हिची किती किंमत आहे?
ती पंचेचाळीस आहे.
तिची पण पंचेचाळीस हजार रुपये. तिचा पण बच्चा वारला आहे का?
हा, बच्चा नाही.
कुठले भाऊ आपण? नंबर आहे का तुमचा? बोला.
ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी सत्तावीस अठ्ठावीस.
नाव काय आपलं?
कृष्णा गवळी.
आपला व्यापार आहे ना? तर मित्रांनो, दोघी म्हशींचं बच्चं वाढलेलं आहे. दोघींची पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. अडीच तीन लिटर एका टायमाला दूध आहे मित्रांनो त्यांना. किती म्हशी आणल्या शेट आज आपण?
दोन आणल्या ना.
दोन आणलेले आहे का?
हो हो एक गाभण आहे, ही जनलेली, रात्री जनली आहे.
काय किंमत वगैरे? ही रात्री जनलेली का?
हो हो एक लाख चाळीस हजार सांगितले.
हिची काय म्हणताय किंमत वगैरे? हिची एक लाख चाळीस हजार रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हो, रात्री चार वाजता जनली.
ही रात्री चार वाजता जनलेली.
हो हो ही गाभण आहे.
ही ही गाभण आहे का?
हो.
हिला किती दिवस बाकी आहे?
हिला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी का?
हो हो
बरं. हिची किती सांगायची किंमत?
एकतीस.
हिची एक लाख तीस हजार रुपये, हिची एक चाळीस आहे का?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो, ही रात्री जनलेली आणि ही पण दोन चार दिवसाची कच्ची मित्रांनो. हिची एकतीस सांगायची किंमत आहे मित्रांनो आणि हिची एक चाळीस आहे. हे फक्त सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो. आपला नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बासष्ट, विलास पाटील.
हम्म विलास पाटील.
बोल भैया.
हो, काय किंमत आहे म्हशीची?
हां,
किती किंमत आहे म्हटलं?
तुझे काय ऐंशी हजार रुपये किंमत.
ऐंशी हजार रुपये का?
हम्म.
किती लिटर दूध हिला?
तुला आठ आठ साडेचार, चार, साडेचार असं.
आठ लिटर आहे का? चार साडेचार आहे का? किती दिवस झाले जणाला?
हे एक दीड महिना झाला भाऊ. एक महिना झाला.
एक दीड महिना झालेला आहे का? कुठले आहे तुम्ही आपण?
पडे तरी.
नंबर आहे का तुमचा?
हो, त्र्याऐंशी एकोणतीस सत्याहत्तर एकोणतीस एक्कावन्न.
बोला बरं. येतो कोणी बाजारात मागितले का?
हां, मागितली तिला सत्तर.
बाजारात मागितले का? सत्तर पर्यंत ते मागितली का?
हम्म.
बोई म्हशीची काय किंमत आहे? किंमत किती हिची? किंमत किंमत पासष्ट हजार रुपये.
किती लिटर दूध आहे? सात लिटर आहे. दोघा टायमाचं सात लिटर दूध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजारामध्ये पस्तीस तीस हजारापासून तर एक लाखच्या वरच्या किमतीच्या तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. इथं तुम्हाला चाळीस हजारमध्ये सुद्धा म्हशी मित्रांनो, बच्चं वाढलेली, दोन तीन लिटर दूध देणारी मित्रांनो.
सौदा करा ना मग आते आलीवर.
मला काही मानता ना
अहो एवढी सुपर पार्टी.
मानता मानता नाही या रुपयाने फरक नाही सांगितलं तुम्ही.
हा बोला बोला, द्यायची फक्त म्हैस.
किती महिन्याची?
चार महिन्याची पण तीनची पक्की.
असं आहे का?
हा सांगायचे साठ हजार रुपये, आले तर पन्नास हजार रुपयाची देऊन टाकायची.
सांगायचे साठ हजार रुपये. बरोबर.
गॅरंटीची म्हैस भाऊ.
हा म्हण
हा, दहा वर्षाचा धडा आहे, सहा दात पाडली फक्त. बोला द्यायची फक्त.
हा म्हण आई नोटीस काय का आई नोटीस काय का आई नोटीस देखू नको.
तुम्ही फक्त घेऊन जा, द्यायची फक्त. वस्तू बघा, वस्तू वस्तूवर नजर टाका फक्त. हा, गिरचं बच्चं आहे होती, घेऊन जा.
मी काय मग मी काय म्हणू, आई नोट सुद्धा करू नको आणखी.
अरे तुमच्यासाठी फक्त द्यायची बोललो नाही, द्यायचं बोललो हो नाही ना.
फक्त मला ते बोलायचे बोलायचे मला की हा म्हण बोलायचे हा म्हण
तुम्ही हा फक्त शब्द बोला, आडीवर सौदा करू नका, आडीवर सौदा करू नका, फक्त घेऊन जा.
हा बस काही नाही काही नाही. आई नोट आई एवढी नोट वर देईन तेवढी आई एवढी नोट वर बस मग नको आणखी आणखी पुला बाजार अजून
नाही नोटची बात नाही, फक्त घेऊन जा. अय जिमऱ्या, नाही ना एवढा फरक नाही, नाही ना एवढा फरक नाही पडणार ना, घेऊन जा फक्त.
हा मग
नाही ना हात नका जोडू. नाही हो, माल नाही भेटणार, फक्त द्यासाठी बोललो तुम्हाला.
एक रुपये नाही इच्छा.
याची वस्तू आहे बा.
संजूल जर बरा ना संजूले संजू देवीले पैसे सुद्धा मागणार नाही, घेऊन टाकून ते पैसे.
गिर का? हा नाही पैसा नको, पुरं गावला ये तुले तरी पैसा मागणार नाही मी.
पण ते कसं आहे फक्त हा म्हण
पुरं गाव घेऊन ये तरी पैसे मागणार नाही तुला. बस संधीचं काय पावलं आलं काय बघून घ्या, वस्तू बी ना भाऊ.
असं झालं काही नाही. कॅन्सल बी नाही नाही तिथे नाही तो बोलतो याला घर पार्टी डॉक्टर बघा
दहा वर्षाचा धडा आहे आप्पा. आपण हिशोबात बोललो भाऊ किंमत. हा चिंगडीचे पैसे तेवढे फक्त. हा गिरचं बच्चं आहे भाऊ, चार महिन्याचं आहे, चार देऊन टाकायचे फक्त बोललो मी तुम्हाला. वरची भाऊ अशी म्हैस काय म्हैस बी पाय सहा सात देवानी ना आपले म्हैस बघा ना.
दाम कमी नाही लावा, दाम कमी नाही लावा. आम्ही मारलं दाम घ्या. आपण व्यवहार करायला माणसाचे.
अहो म्हशीवर नजर टाका, पाखरू आहे पाखरू. हा पाखरू आहे सोन्याचं. बघा बघा म्हशीवर नजर टाका, घेऊन जाय फक्त म्हैस.
तर मित्रांनो, हा गेटच्या समोर लागण मशीनचा बाजार भरतो.
आई आज आला वाद वाद होते फक्त हा म्हणतात.